मी स्वतः आणि अजून एक मोठा शेतकरी, कारण शेवटी कोर्टात जायचं म्हणजे थोडा मोठा लागतो, मग रवींद्र संचिते आणि मी दोघांच्या नावाने हायकोर्टामध्ये रीट दाखल केलेला आहे. 24 तारीख होऊन गेली. पण त्यावेळेस ज्यावेळेस वकिलांची आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची चर्चा केली, त्यांनी सांगितलं, आता तुम्ही कोर्टात गेले, तुम्हाला जर जिंकायचं असेल तर 100% लाभार्थी तुमच्या बरोबर लागतील आणि तुमचं साधन जे आहे न्यायालयात विजय मिळवून देण्याचं ते आहे पाणी वाटप संस्था आणि प्रकल्पाचा हस्तांतर. ही जबाबदारी आपल्याला पार पाडावं लागेल. तुटीच्या खोऱ्यातून एकुलत्याच्या खोऱ्यात पाणी दिलं, काहीच आपण म्हणलो नाही. चंदनजी पाटील, माझ्या बोलण्यातून तुम्हाला असं थोडं वाटेल का हा प्रांतिक वादावर आम्ही 100% कधीच बोलणार नाही. मराठवाडा पाणी परिषदेच्या मी जेव्हा जवळ गेलो, नांगरे साहेब त्याचे अध्यक्ष आहेत, या गोदावरी विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक आहेत. जेव्हा राज्याचे आज डॉक्टर संजयजी बेलसरे आहेत, त्यांना जेव्हा आम्ही हा विषय मांडला, त्यांनी सांगितलं की तुम्ही काहीच करू नका, ठीक आहे, तुम्ही कोर्टात जरी गेले असेल तुम्ही एक करा, तुमचा आधार प्रस्थापित होण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत गावोगावी फिरा, लोकांना 2005 अधिनियम 2000 समजून सांगा. आणि हा समजून सांगण्यासाठी मी एक निमित्त मात्र आहे, पण माझ्याबरोबर खऱ्या अर्थाने माझ्या खांद्याला खांदा देऊन 2 वर्षापासून 2 मुलं काम करतात. त्या दोघांनी आज ती 700 वरती संख्या नेली. आता हे 700 जर एकत्र उठले तर भावलीची पाईपलाईन तर आपण थांबूच, परंतु जे काही पाणी आपल्याला मिळतं त्याचं व्यवस्थित इतक्या चांगल्या पद्धतीने नियोजन करून आमच्या समितीचं दुसरं उद्दिष्ट आहे, आणि ते खरं म्हणजे हे पाणी सगळ्या क्षेत्राला पोहोचवण्याचं बाबतीत मला कोणीतरी आशीर्वाद दिले असतील ते सद्गुरू नारायणगिरी महाराजांनी. परंतु हे जे येणारं जे पाणी आहे, कारण आमच्या समितीचं 2 कामावरती काम चालू आहे, एक शाश्वत सिंचन, शाश्वत उत्पन्न आणि विषमुक्त अन्नधान्य. आम्ही शाश्वत सिंचनाच्या बाबतीत चळवळ आमची जोरात चालू आहे. विषमुक्त अन्नधान्याच्या बाबतीत आम्ही गावोगावी सांगू राहिलो, गाया घ्या, सेंद्रिय शेती करा. आणि 15-20 वर्ष माझ्यासहित या कालव्याला 15 वर्ष केमिकल मिश्रित पाणी आलं. काल मी सगळ्या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष धरण दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं, हे पाणी आपण पितो आणि मग पाटाला जर पाणी दिसतं तर काळं पाणी दिसतं. मी म्हणलं मराठवाड्यातला शेतकरी जर मागं राहिला असेल त्याचं कारणच एवढं आहे, आपण सर्वजण शेती करतो माझ्या सहित, पण हे काळं पाणी फक्त एकदा रामगिरी महाराजांची आमची भेट झाली, कार्यक्रमाला आले, त्यांनी सांगितलं पाटामध्ये काळं पाणी दिसतंय, हे काळं पाणी केमिकल मिश्रित असू शकतं, आहे म्हणजे नाही.
आणि मग आमच्या समितीचे सोन्याबापू शिरसाट असतील, तन्मय कांबळे असतील, तन्मय आमचा बीएससी ॲग्री, यांनी लगेच तात्काळ पाण्याच्या बॉटल भरल्या आणि टेस्टिंग केल्या. आता त्याचे रिपोर्ट आम्ही थोडंसं बाजूला ठेवलं, कारण आम्ही जर वादग्रस्त भूमिकेत गेलो तर चांगल्या कामाला अडचणी येत्या. आणि मग हे प्रशासनाला कळाल्यानंतर दर 8 दिवसाला पाण्याची टेस्टिंग सुरू झाली. मग 15 वर्षात केमिकल मिश्रित पाणी आपण आपल्या शेतीला भरलं. आणि मी सतत सांगतो, फक्त आजच्या काळामध्ये समाजाचा, शेतकऱ्याचा विचार फक्त कोण करू शकतं तर फक्त संत करू शकत्या. म्हणून आज आपण या ठिकाणी हा समारोप करतो आणि भविष्यामध्ये या प्रकल्पाला महाराष्ट्रामधला एक नंबरचा सुंदर प्रकल्प करण्यासाठी फक्त हात जोडून रामगिरी महाराजांना या ठिकाणी हात जोडून श्रद्धेने विनंती करतो, या सर्व शेतकऱ्यांसाठी फक्त आमच्या लक्षात आलं संतच काहीतरी करू शकता, म्हणून या जलदिंडीचा पूर्ण ही जलदिंडी तुमच्या पायी अर्पण करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्यानंतर चंदनजी पाटील या ठिकाणी मार्गदर्शन करतील.